नमस्कार, राम राम, जय शिवराय, जय भीम. बघा, आता आपला जो आजचा विषय आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या विषयावरच सध्या महाराष्ट्राचं भवितव्य किंवा एक राजकारण चालू आहे. कुणी याला राजकारण म्हणतंय, कुणी न्याय यात्रा म्हणतंय. ती न्यायासाठी मस्साजोगीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या. म्हणजे तुम्हाला कळलं असेल मित्रांनो, अर्थातच आपल्याला त्या विषयावरती बोलायचं आहे, आपल्याला त्या विषयावरती आज हात घालायचा आहे. त्या विषयावरती हात घालायला लोक सुद्धा घाबरतात. आता मस्साजोग या ठिकाणचे लोकप्रिय स-, सरपंच संतोष भैया, संतोष अण्णा देशमुख यांची जी अमानुष हत्या त्या ठिकाणी घडवली गेली किंवा घडली गेली ते निंदनीय आहे. यांची आम्ही कधीही त्याला सपोर्ट करणार नाही किंवा ह्या गोष्टीला आम्ही काही थारा देणार नाही. जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीच व्हायला पाहिजे, कारण असे कृत्य महाराष्ट्रामध्ये कधीही होणार नाही. आता ज्या वेळेस ही हत्या झाली त्यानंतर जो हा प्रश्न होता हा प्रश्न माननीय विधानसभेमध्ये मांडला गेला आणि हे प्रश्न मांडतोय कोण, ते म्हणजे सुरेश धस. हे सुरेश धस कोण आहेत? हे भाजपचे आमदार आहेत. कुठले? बीडमधलेच. आता सुरेश धस झाले, प्रकाश सोळंकी झाले, त्यानंतर मुदंडा मॅडम झाल्या, ह्या सर्व कोण आहेत? ह्या सर्व यांचेच लोक आहेत. सोळंकी साहेब राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांचे ते आमदार आहेत. म्हणजे धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराड किंवा विष्णू चाटे हे जे काही लोक सापडलेत, सॉरी मुंडे सापडले नाहीत, मुंडे त्यामुळे त्यांचा हात नाही, <clears throat> पण त्यामध्ये जे लोक सापडले गेलेले आहेत ते सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे कार्यकर्ते नेते होते. तरीही त्यांच्या विरोधामध्ये प्रकाश सोळंके सुद्धा उतरलेत. ते आमदार हे काँग्रेसचे, राष्ट्रवादी शरद अजित पवार गटांचे, आणि ते झाले सत्तेमधील. आणि विरोधक म्हटलं त्यामध्ये आव्हाड असतील, बाप्पा सोनवणे असतील, असे संदीप क्षीरसागर असतील, त्या ठिकाणी ते पण समोर आले होते. अजून पण आहेत ते पुढे. महाराष्ट्रामध्ये ते मोर्चे घडवतात, म्हणजे मोर्चे होतात न्यायासाठी. एक वेळेस मोर्चा बीडला झाला, परभणीला झाला, पुण्याला होता. त्याच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट कळली असेल बघा, तुम्ही गोष्ट बघितली असेल की सत्तेमधील असून गृहमंत्री मुख्यमंत्री देवाभाऊ असताना माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि तेच गृहमंत्री आहेत आणि देवेंद्रजीच्या बुद्धीची आपण नेहमी वाहवा करत आलोय. त्यांचा चाणाक्षपणा असेल, त्यांची संयमी वृत्ती असेल, त्यांचा एक बोलका स्वभाव, त्यातून ते स्पष्टच बोलतात, पण ते स्पष्ट कुण्या उद्देशाने बोलतात. बघा, लोक म्हणायचे पाठीमागं की शरद पवाराचा कोणाला अंत लागत नाही, शरद पवार बोलतात ते करतात ते, शरद पवारांना ओळखणं अवघड आहे, शरद पवार कोणाला समजत नाहीत, शरद पवार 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 पवार. पण या ठिकाणी त्यांनाच एक मात देणारा आधुनिक अभिमन्यू ते प्रत्येक चक्रव्यूह भेदत गेलाय. त्याला चक्रव्यूहामध्ये अडकायचाही अनुभव आहे, त्यातनं बाहेर यायचा सुद्धा अनुभव आहे. असा अभिमन्यू म्हणजेच माननीय देवेंद्रजी. देवेंद्रजी गृहमंत्री असताना त्यांचाच एक आमदार, त्यांचेच काही आमदार, त्यांचे सत्तेमधील आमदार, त्यामुळेच यांचे पूर्वी पी असलेले औशाचे अभिमन्यू पवार हे सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी होते, ते सुद्धा मोर्चामध्ये सहभागी होते बीड येथे. म्हणजे एकूणच जर पाहिलं तर सत्ता ही भाजपचीच आहे आणि जे आंदोलन करतात, जे मोर्चे करतात ते सुद्धा भाजपचे आहेत बऱ्यापैकी. मग एवढं असताना मुख्यमंत्री, गृहमंत्री, एक कुटुंब प्रमुख म्हणून भाजपचा देवेंद्रजी शांत का? बघा, मधल्या काळामध्ये प्राजक्ता माळी या नटी विरोधामध्ये किंवा विषयावरती सुरेश धस यांनी एक वाक्य बोललं होतं. ते वाक्य सर्वांना माहित आहे, ते मला वाक्य इथं रिपीट करायचं नाही. त्यानंतर त्या प्रकरणावरती चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्रजी असतील यांनी समज दिली धसांना. धस म्हणजे सुरेश धस, त्यांनी यांना समज दिली की तुम्ही जे बोललाय तुम्ही ते चुकीचं बोललाय. आणि त्यात त्यांनी एक वाक्य बोललं, तुमचं लक्ष हे त्या मोर्चाकडे असू द्या, त्या मागणीकडे असू द्या, त्या मोर्चा, मागणी, न्याय त्याकडे असू द्या, पण तुम्ही या अशा गोष्टीवरती वायफळ बोलू नका. म्हणजे एकूणच यावर त्यांनी त्यांना समज दिली, त्यांचे कान टोचले गेले. मग या ठिकाणी प्रश्न असा पडतो की धनंजय मुंडेवरती वारंवार सभेमधून बोललं जात, धनंजय मुंडेवरती आरोप होत आहेत, मग त्यावेळेस देवेंद्र फडणवीसजी शांत का?
असं लोक म्हणतात. आता दोन दिवस झालं मी या विषयावरती थोडंसं चौकशी करतोय, विचारतो लोकांमध्ये जाऊन, पण जे गावागावामध्ये वृद्ध लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, ते पूर्वी राजकारणामध्ये होते. पूर्वी बघा गावागावामध्ये काँग्रेसचे जास्त लोक आहेत, पहिलेचे म्हातारे धोतरवाले, हे सगळे म्हणतात आतापर्यंत आम्हाला वाटलं होतं शरद पवार एक चाणक्य आहेत राजकारणामधलं, पण आता असं नाही. आता राजकारणामध्ये एक नवा चाणक्य आलाय. हा चाणक्य कधी कुठं अडकत नाही. हा न अडकणारा अभिमन्यू आहे, हा न थांबणारा चाणक्य आहे. हे महाराष्ट्रानं आता मान्य केलेलं आहे. बघा, ह्या प्रकरणामध्ये जो तप तपास पोलिसाकडे न देत सीआयडीकडे द्यावा ही मागणी धसाची मागणी होती, ती मागणी पूर्ण झाली. तपास हा सीआयडीकडे देण्यात आला. म्हणजे कोणत्याही गोष्टी असो, ज्या मागणी ह्या धस करतात त्या मागण्या मुख्यमंत्री शंभर टक्के पूर्ण करतात, त्या गोष्टी लगेच लागू करतात. सीआयडी मध्ये कुठले अधिकारी नको आहेत, धसाने सांगितलं लगेच चेंज झाला. त्यानंतर हे जे लोक आहेत हे लोक कुठेतरी फरार होते. बावीस दिवस वाल्मिक कराड फरार होता. त्या व्यक्तीवरती खंडणीचा गुन्हा असताना तो व्यक्ती फरार होता. ज्यावेळेस देवेंद्रजींनी यांची संपत्ती गोठवण्याचा किंवा सीज करण्याची ऑर्डर काढली, ते जे अकाउंट बँकचे सगळे सीज करण्यात आले, त्यावेळेस हा आरोपी पुण्यामध्ये जाऊन सरेंडर केला. या माणसाचे शंभर बँक अकाउंट आहेत आणि ते सगळे अकाउंट सील झाल्यानंतर तो व्यक्ती हा सरेंडर झाला. त्या गोष्टी असतील आणि एवढ्या बिनधास्त बोलतात या विषयावरती धस, सुरेश धस म्हणजे वरिष्ठाचा दबाव असला असता एक कुटुंबप्रमुख म्हणून महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचा, तर कुठेतरी हे दबून राहिले असते आणि एवढे ते ओपनली प्रत्येक गोष्ट बाहेर काढलं नसतं. त्यामध्ये विमा घोटाळा असेल परभणी बीड या जिल्ह्यामध्ये, त्यानंतर रेतीचा वाहतूक असेल, रेतीचं अवैध खनन असेल किंवा राख माफिया असेल, मर्डर्स असतील, शेतीची खरेदी विक्री असेल, ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप उघडून ह्या धस काढतात आणि तरीही देवेंद्र फडणवीसजी शांत असतात. यावरून लोकांचं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं कुठेतरी देवेंद्रजी आहेत.
देवेंद्र सुद्धा म्हणतात की ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना सोडणार नाही, त्या आरोपीला अजिबात सोडणार नाही. ज्यांच्या ज्यांच्यावरती गुन्हे सिद्ध होतील त्यांची फोटो आमच्या सोबत ही असू द्या, पण आम्ही त्या माणसाला, त्या व्यक्तीला सोडणार नाही. हे त्यांचं स्टेटमेंट आहे वाल्मिक कराडविषयी. कारण वाल्मिक कराड यांच्या फोटो ह्या सर्वांसोबतच आहेत, सत्तेमधील किंवा सत्तेबाहेरील तरी फोटो असल्या तरीही त्याला सोडणार नाही, गुंडांचं गुंडाराज चालू देणार नाही, हे स्पष्टपणे देवाभाऊने सांगितलेलं आहे, देवेंद्रजीने सांगितलेल्या गोष्टी अगोदरच. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बघून या ठिकाणी लोकांचा प्रश्न एकच आहे, ते म्हणजे देवेंद्रजी शांत का आहेत? देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यामध्येच मंत्रिपद हे धनंजय मुंडेंना मिळाले, कारण त्यांना मंत्रिपद नको आहे अशा मागण्या या वारंवार ह्या मोर्चामधून होतात की बाबा धनंजय मुंडेंकडे मंत्रिपद नको आहे, जर ते मंत्री असतील तर तपास व्यवस्थित होणार नाही, या मागण्या लोक करतात, तरीही देवेंद्रजी मुंडेंना मंत्रिपद देतात. लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो, मुख्यमंत्रीचं यामध्ये अधिकार नाही, कारण जे मंत्रिपद धनंजय मुंडेंना मिळालंय ते मंत्रिपद त्यांना राष्ट्रवादीने दिलेलं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या अंतर्गत त्यांना ते मंत्रिपद मिळाले आणि ते मंत्रिपद काढून घ्यायचा अधिकार हा अजितदादांनाच आहे, कारण ते मंत्रिपद हे राष्ट्रवादीच्या वाट्याला दिलेलं आहे. त्या ठिकाणी मग त्यांची इच्छा असेल तर तिकडं सोळंकी यांचे आहेच राष्ट्रवादी अजित पवार गटांचे, दुसऱ्या कुठले आमदार असतील तर त्याकडे ते मंत्रिपद द्यायला पाहिजे असं लोकांचं मत आहे. पण या ठिकाणामध्ये या गोष्टीमध्ये देवेंद्रजीचा काहीही हस्तक्षेप नसतो, कारण ते मुख्यमंत्री आहे, पण त्यांच्या भाजपमधले धनंजय मुंडे नसल्यामुळं त्यांना मंत्रिपद द्यायचं किंवा नाही द्यायचं ते पूर्णपणे काम हे अजित पवारांचं आहे. आणि जे बीडमधील गुंडाशाही गुंडागर्दी पूर्णपणे संपवण्यासाठी बीडमध्ये काहीतरी आहे ते देवेंद्रजीला सुद्धा खटकतंय. बघा मुद्दा समजून घ्या, बीडमध्ये असं काहीतरी आहे, त्या विरोधामध्ये पूर्ण बीड रस्त्यावरती आहे. बीडमध्ये काहीतरी आहे, त्यामुळं सत्तेची वरिष्ठांचा कुठलेही प्रोटोकॉल न पाळता एवढे आमदार रस्त्यावरती आहेत.
बीडमध्ये काहीतरी आहे, ते गुन्हेगारी आहे, ते महाराष्ट्राच्या हिताचे नाही, हे देवेंद्रजीला शंभर टक्के माहीत आहे. पण देवेंद्रजी बरोबर वेळेत आणि टप्प्यात घेऊन कार्यक्रम करतात, त्यामुळे फक्त आपल्याला पाहावं लागणार आहे की येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये देवेंद्रजी कसा बॉल टाकतील आणि कसा आउट करतील हे आपल्याला समजून येणार आहे दोन दिवसामध्ये, सॉरी ह्या येणाऱ्या काळामध्ये. आता समजून घ्या महत्वाचा मुद्दा, तो मुद्दा म्हणजे एवढे काही घोटाळे असतील, जे काही गुंडा राज हे नेते म्हणतातच, हे नेते एक्सपोज पण करतात, पण ते आरोप पूर्ण चुकीचे आहेत हे कधीच धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील, कधीच म्हणत नाही. तुम्ही कधी ऐकले का त्यांनी असं बोललंय की हे आरोप चुकीचे आहेत? नाही. याविषयी यांच्या विरोधामध्ये पुरावे सुद्धा सादर होतात, तरीही हे लोक शांत आहेत. म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय आणि हे मुरलेलं पाणी न मुरू देता ते बाहेर काढण्यासाठी देवेंद्रजींनी धसांना उभं केलंय असेही लोक बोलतात आता. कारण गावागावामध्ये जे लोक बोलतात ना ते लोकांचं आतून असतंय, त्या लोकांचं काय देणं घेणं राजकारणाशी, राजकारण आणि ते त्यांचा दोघांचा परस्पर काही संबंध नसतो. ते लोक सांगतात ह्या सगळ्या गोष्टी बघून, ह्या सगळा अभ्यास करून या राजकारणाचा की हे घडत आहे, जे लोक पुढे आहेत त्यांच्या मागं एक अशी शक्ती आहे, ती शक्ती म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत का, तेच आहेत हे लोक म्हणतात. कारण त्यांच्याशिवाय ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये उघड उघड होत नाहीत आणि या गोष्टीवरती देवेंद्रजींनी कधीही समज ही धसांना दिली नाही असे लोक म्हणतात. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच आम्हाला कळवा. नक्कीच धसांच्या किंवा इतर नेत्यांच्या पाठीमागं देवेंद्रजीचा हात किंवा सहकार्याची भावना आहे का हे पण मला कळवा. आणि तुमचं एकूणच ह्या प्रकरणावरती मत काय आहे ते सुद्धा आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, बघत राहा द राष्ट्रभक्त, आवाज आपला, आवाज आपला. नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.